माझा आजोबा कुणबी त्याचं कागद असलं पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचं मराठा लिहिलं असेल तर हा कुणबी घेऊन काय करते? म्हणजे आम्ही ओबीसीचे असून सुद्धा आम्हाला समजा कागद नसतील तर आम्हाला ओबीसीची प्रमाणपत्र भेटत नाही.
Manoj Jarange Patil यांनी रविवारी अंतरवाली सराटीमध्ये महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातील समाजातील नेत्यांना बोलवलेलं आहे. मराठा समन्वयक उपोषणकर्ते, साखळी उपोषणकर्ते, मराठा समाजातील वकील, डॉक्टर, प्राध्यापक आणि मराठा आरक्षण विषयातील तज्ज्ञ यावेळीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करण्यात येणार आहे. त्याचवेळी congress नेते Nana Patole यांचे वक्तव्य समोर आलेले आहे. यामध्ये Nana Patole यांनी Manoj जरांगे यांचा बाप काढला आहे. यामुळे पुन्हा आरोप प्रत्यारोप होणार आहेत. काय म्हणाले Nana Patole? महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष Nana Patole आपल्या मतदारसंघातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी लाखांदूर तालुक्यातील मांढळ येथे आले होते. यावेळी बोलताना त्यांची जीभ घसरली. त्यांनी Manoj Jarange Patil यांचा बाप काढलेला आहे. Nana Patole म्हणाले की जरांगे पाटील म्हणतात ना मला कुणबी प्रमाणपत्र पाहिले, पण ज्यांच्या बापाचे मराठा प्रमाणपत्र असेल, आजोबाचे मराठा प्रमाणपत्र असेल, त्यांना कुणबी समाजाचे प्रमाणपत्र कशाला हवे, असा सवाल करीत Manoj जरांगे यांचा यांना त्यांनी खडे बोल सुनावलेले आहेत. Nana Patole यांच्या या वक्तव्यावर नारायण राणे, छगन भुजबळ नंतर आता Nana Patole Manoj जरांगे यांच्या निशाणावर येणार आहे. प्रमाणपत्र घेताना आपला आपल्या स्वतः जावे लागते, त्यावेळी आपली वंशावळी द्यावी लागते. आम्ही ओबीसी असून ओबीसीची कागदपत्रे नसेल तर आम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. परंतु आता आरक्षणाच्या विषयामुळे महाराष्ट्रात महागाई, बेरोजगारी हे मुद्दे बाजूला गेले, शेतकऱ्यांचे प्रश्न मागे गेले. विधानसभेत आपण हे विषय मांडत असल्याचं Nana Patole यांनी सांगितले आहे.